हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आता माझी आंघोळ वगैरे झाली आणि मी बाहेर केस विंचरत होते. त्या टायमाला एक मावशी आले होते आपल्या इथं कढीपत्ता घेण्यासाठी. त्या कढीपत्ता घेऊन गेल्या आणि माझी पूजा चालू होती. तर पूजा करतावेळी मला निम्म्यामधून उठावं लागलं, का तर पाणी आलं होतं म्हणून मी अर्धी पूजा तशी ठेवली होती. रांगोळी वगैरे राहिली होती फक्त काढायची. आणि मग ते दोन हंडे वगैरे भरून घेतले, का तर आपलं फिल्टरचं पाणी असतं पिण्याचं, फक्त बाहेर स्वयंपाकासाठीच मी पाणी भरत असते. आता राहुल नसल्यामुळे मला पाणी भरावं लागलं, तर राहुल माझे दोन हंडे आणून मला देत असतो पाण्याचे. तर आता मग बाकीची तयारी चालू होती. परत येऊन मी रांगोळी वगैरे राहिलेली काढत होते. आणि आपल्या दारामध्ये कुत्रे आल्यामुळे परी त्यांना चपाती देत आहे. कारण आपल्या दारात तर रोज तुम्ही पाहत असताल, रोज दोन तीन दोन तीन कुत्रे असे असतातच. त्यांना चपाती दिल्याशिवाय ती काही जात नसतात. तर आता ते झाले आणि मग पूजा करता करताच मला मला तुम्हाला एक सांगायचं होतं की आपल्या दिव्यामध्ये 5 ते 6 फुलं आली होती. खूप छान फुलं दिसत होती, एकदम लाल बुंद अशी फुलं दिसत होती. आणि पूजा कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले ब्लॉग पाहायला तुम्हाला कसे वाटतात तेही कमेंट करून सांगत जा. आणि काही चूक वगैरे होत असेल माझ्याकडून तर तेही नक्की सांगा. आणि मला एक एक ताईंना सल्ला द्यायचा होता. ज्या ताई घरी बसून असतील, ज्यांची मुलं लहान वगैरे असतील, तर त्यांनी शिवण क्लास हा नक्की करावा. शिवण क्लासमुळे आपल्या मुलांना सांभाळून आपण एक दोन ब्लाऊज सहज शिवू शकतो दिवसभरात. तर माझे तर दिवसभर म्हणजे घरातलं काम करून मी एक दोन ब्लाऊज नक्की शिवत असते. तर दुसरं काय बाहेर जाऊ नाही शकलं आपण, तर एक दोन ब्लाऊज शिवले तरी आपले घर बसले आपले चार पैसे चालू होतात आपल्याला. आणि बिझनेसही समजा तुम्ही अजून जास्त तुमची कॅपॅसिटी असेल शिवण्याची, तर तुमचं घर बसल्याही तुम्ही ब्लाऊज पीस वगैरे असे परकर, लेडीजचे जे साहित्य आहे ते ठेवू शकता तुम्ही. तर तुम्हाला घर बसल्या खूप छान असा बिझनेस होऊ शकतो आहे. तुम्हाला माझ्या दुकानाची मी व्हिडिओ बनवलेली आहे का, तो व्हिडिओ पण तुम्ही पहा. आपलं दुकान घरगुती माझं कसं आहे तेही तुम्हाला समजून जाईल. तर महिलांसाठी खूप छान असा बिझनेस होऊ शकतो. तुम्ही बाहेर न जॉब करता तुमच्या मुलांना सांभाळून तुम्ही घरी शिवण क्लासमुळे तुमचे जे कस्टमर येतील त्यांच्यासाठी ब्लाऊज पीस वगैरे तुम्ही सोप्या पद्धतीने ठेवू शकता. खूप छान असा बिझनेस आहे तो. आणि आता परीच्या वेण्या वगैरे घालून झालेल्या आहेत माझ्या. आणि वेण्या झाल्या की मग बाकीचं जे पुढचं आहे त्यांनाही डबा द्यायला जायचं आहे मला. तर मी ते तिच्या वेण्या घातल्या आणि तिचा डबा वगैरे आवरस्तोपर्यंत मी त्यांना डबा देऊन येते ते कंपनीत जाऊन. आणि तिला सोडून आले तशीच. आणि ते सोडून आल्यानंतर म्हणजे कपडे वाळली होती तर ते कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवले आहेत मी. आणि आता ब्लाऊज शिवाय बसलेले आहे. तर ब्लाऊजचं कापड खरंच खूप छान होतं. त्या ताईंनी 200 रुपयाचं 1 मीटर कापड आणलं होतं. तर कापड मला खूप आवडलेलं आहे, छान आहे असं कापड, म्हणजे कुठल्याही साडी आपण घालू शकतो असं छान आहे. आणि त्याच्या मेन म्हणजे प्लेन साडी खूप छान दिसणार आहे. तर त्या ताईंनी छान असं पीस आणलेलं आहे. आमच्या इथं त्याला 200 रुपये मीटरनी, 1 मीटर 200 रुपयाचा असं पीस आहे तो. तर खरंच खूप छान पीस आहे. आणि तुम्हाला शिवल्यानंतरही दाखवणार आहे ब्लाऊज पीस कसा होता, म्हणजे ब्लाऊज कसा झालेला आहे तोही तुम्हाला दाखवणार आहे, तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. आणि माझं ते ब्लाऊज वगैरे शिवून झाल्यानंतरही मला बाकीची कामं असतात आपली संध्याकाळची.
तर आता मी ब्लाऊज शिवत असतानाच एक साधा शिवला होता, तर साधा तुमच्याबरोबर नाही शेअर केलं. साधा तर प्लेन आपण मी नेहमीच शिवत असते, पण हा छान वाटला मला जरा, म्हणून हा तुमच्यावर मी शेअर करत आहे. आणि ब्लाऊज खरंच खूप भारी वाटतो आहे असा शिवल्यानंतर. मी त्याला लेस बीस लावली होती, लेस नॉड वगैरे लावली होती आणि लोटागळा शिवला होता. तर लोटागळ्यामुळे खरंच खूप छान त्याला असा लुक आलेला आहे. आणि एकदम सिम्पल असा, जास्त काय असं वेगळं नाही केलं तरी तो असा छान दिसत आहे ब्लाऊज. तर शिवल्यानंतर तुम्ही नक्की पहा आणि ब्लाऊज कसा झाला तोही कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लाऊजचा कलरही खूप छान आहे. आता ब्लाऊज झालेला आहे माझा शिवून. तर नॉड वगैरे अशी लावली होती मी आणि लटकन लावलं होतं आणि मागून असं लोटागळा आहे आणि फुल भाई आपली एल्बो भाई. आणि पाठीमागची ब्लाऊज दिसत आहे तुम्हाला, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे की ब्लाऊज. तर खरंच ब्लाऊज छान आहे, पण शक्यतो जे सिम्पल असेल ते नेहमी जास्त दाखवत, जे गळा वगैरे काय शिवल तो तुमच्यावर मी नक्की शेअर करत असते. तर हा ब्लाऊज कसा झाला कमेंट करून नक्की सांगा आणि कलरही छान आहे ब्लाऊजचा. तर आता मुलं मला वाटते 5-5:30 वाजत आलेली होती आणि मग मुलं आली होती. तर राहुलने येता येता परीला पण घेऊन येतो. तो जिमला जातो, कॉलेजवरून आला की तो जिमला जातो आणि जिमवरून येता येताच परीला घेऊन येतो शाळेतून. तर परी येत आहे आता आणि मग परी सगळ्यांना हाय करत आहे. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला मी सुरुवात केली. मुलं आल्यानंतर लवकर स्वयंपाकाला सुरुवात केली, का तर मुलं भूक लागलेली असते सगळ्यांना. मग आज पनीरची भाजी आणि त्याची रेसिपी पण आपल्या चॅनलवर नक्कीच येणार आहे. तर आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. सर्वांना तरी.